नमस्कार, परत एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप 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 स्वागत आहे, ज्याचं नाव आहे Kirtis recipe. तर आज मी तुम्हाला झणझणीत काळा मसाला घरच्या घरी गावरान पद्धतीने कसा बनवायचा तर अगदी सविस्तर अचूक प्रमाणासहित सांगणार आहे. तर कोणती मिरची किती घ्यायची, बेडगी मिरची किती घ्यायची, तिखट मिरची किती घ्यायची, अगदी सविस्तरपणे आजच्या रेसिपीमध्ये मी हा काळा मसाला कसा बनवायचा तर रेसिपी शेअर केलेली आहे. अगदी महत्त्वाच्या काही लहान सहान टिप्स सांगितलेल्या आहेत आणि झणझणीत असा काळा मसाला बनवण्यासाठी सर्वात महत्त्वाची एक टिप सांगितलेली आहे. तर ती टिप्स कोणती आहे तर त्यासाठी तुम्हाला रेसिपी शेवटपर्यंत नक्कीच पाहावी लागेल. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. अशाच पारंपरिक आणि नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी Kirtis recipe चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतच बेल आयकॉन प्रेस करा. तर चला मग वेळ न घालवता रेसिपीसाठी सुरुवात करूया. आता इथं बघा बेडगी मिरची घेतलेली आहे. आता ही बेडगी मिरची बघा पावशेर आहे. तर ही बेडगी मिरची आपल्याला काय करायची आहे, याचे देठ निवडून घ्यायचे आहेत. तर आता बघा ही बेडगी मिरची आहे आणि दुसरी आपल्याला मसाल्यासाठी कोणती मिरची लागणार आहे तर ही आहे तेजा डिलक्स. तर ही तेजा डिलक्स कंपनीची म्हणजे नावाची मिरची आहे. तर ही मिरची तिखट असते, बेडगी मिरची ही तिखट नसते, ती फक्त मसाल्याला म्हणजे भाजीला आपल्या रंग यावा तरी यावा तर त्यासाठीच बेडगी मिरची टाकायची आहे. आता ही तेजा डिलक्स ही मिरची आहे तर ही खूप तिखट असते. तर मला शंकेश्वरी ही मिरची भेटली नाही, तर मी आज फक्त बेडगी मिरची आणि तेजा डिलक्स तर ह्या दोनच मिरच्या वापरून मी झणझणीत असा गावरान पद्धतीने काळा मसाला बनवून घेणार आहे, म्हणजे बनवणार आहे. मिरचीचे देठ निवडून काढलेले आहेत आणि त्यासाठी बघा इथं धने घ्यायचे आहेत. आता मसाला बनवण्यासाठी आपल्याला कोणतं किती प्रमाण घ्यायचं आहे, कोणतं किती घ्यायचं आहे तर ते सविस्तरपणे मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे. आता इथं बघा धने घेतलेले आहेत, इथं खोबरं किसून घेतलेलं आहे. तुम्हाला अचूक प्रमाण मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे, तर नक्कीच तिथे जाऊन तुम्ही प्रमाण पाहू शकतात. आणि इथं घेतलेले आहेत मी खडे मसाले. आता इथं सर्व खडे मसाले घेतलेले आहेत. आता खडा मसाला म्हणजे हे खडे मसाले जे आहेत तर आता याचं प्रमाण किती घ्यायचं, किती किती घ्यायचं तर ते पण मी डिस्क्रिप्शनमध्ये सविस्तरपणे दिलेलं आहे. तर बघा इथं मी एका ताटामध्ये सर्व मसाले घेतलेले आहेत.
जर तुम्ही दुकानात गेलात ना तर मिरची आणि मसाल्याचे म्हणजे प्रकार हे आणण्यासाठी, मसाला आणण्यासाठी, तर तिथं ते आपल्याला मोजून देतात. तर मी मोजूनच आणलेले होते आणि ते सर्व मसाले मी एका ताटामध्ये मिक्स केलेले आहेत. तर हे आहेत बघा सर्व मसाले. तर हे मी मसाले काय करणार आहे, एका ताटामध्ये घेतलेले आहेत काढून आणि हे मसाले आता आपल्याला सर्व भाजून घ्यायचे आहेत. मिरची भाजून घ्यायची आहे, धने भाजून घ्यायचे, खोबरे म्हणजे खोबरं किसलेलं भाजून घ्यायचं आहे आणि हे सर्व खडे मसाले सुद्धा भाजून घ्यायचे आहेत. तर हे बघा, हे मसाला बनवण्यासाठी लागणारे जी म्हणजे त्या मसाल्यामध्ये मिरचीमध्ये आपल्याला काय काय म्हणजे मसाल्यामध्ये साहित्य लागणार आहे तर ते सर्व मी तुम्हाला दाखवलेलं आहे. आता चला बघा, इथं मी टेरेसवर इथं चूल पेटवलेली आहे आणि चूल पेटवून बघा मी छोट्या एका कढई म्हणजे छोटी म्हणजे जास्त अशी मोठी नाही आणि जास्त छोटी पण नाही, तर कढईमध्ये आपल्याला सुरुवातीला धने भाजून घ्यायचे आहेत. तर आपल्याला जास्त भाजून घ्यायचे नाहीत, आपल्याला असे थोडेसे मध्यम म्हणजे थोडेसे तांबूस रंगाचे होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. आणि आपल्याला त्याच कढईमधून बघा धने काढून घेतले आणि त्याच कढईमध्ये आपल्याला हे सर्व जे मसाले आहेत तर ते मसाले अगदी आपल्याला 1 ते 2 मिनिटच आपल्याला हे गरम करून घ्यायचे आहेत. आपल्याला तेल टाकून जास्त वेळ काय हे तळून घ्यायचे नाहीत किंवा भाजून घ्यायचे नाहीत. अगदी आपल्याला हलकेसे फक्त 1 मिनिट आपल्याला थोडेसे गरम करून घ्यायचे आहेत. त्याच्यामध्ये आपल्याला फक्त तेलाच्या केटलीमधली जी पळी असते तेलाची, तर फक्त ती एकच पळी तेल घालायचं आहे आणि फक्त 1 ते 2 मिनिटच आपल्याला हे सर्व मसाले गरम करून घ्यायचे आहेत आणि लगेच आपल्याला हे म्हणजे हे मसाले काढून घ्यायचे आहेत. आता इथं पाहू शकतात बघा, अगदी 2 मिनिट आपण हे मसाले गरम करून घेतलेले आहेत. आपल्याला याचा कलर चेंज होऊ द्यायचा नाही. जर तुम्ही हे मसाले जास्त वेळ जर भाजले ना तर ह्या मसाल्याचा जो सुगंध असतो, फ्लेवर असतो, तर तो वर्षभर मसाल्याला टिकून राहत नाही. तर त्यासाठी आपल्याला मसाले जास्त भाजून घ्यायचे नाहीत, अगदी 1 ते 2 मिनिटच आपल्याला फक्त गरम करून घ्यायचे आहेत. आणि इथं घेतलेला आहे बघा कांदा. आता हा कांदा मी काय केलं, मोठाले कांदे घेतले, ते कट केले आणि कापून तो कांदा 3 ते 4 दिवस उन्हामध्ये वाळवून घेतला. आता आपल्याला हा कांदा कढईमध्ये बघा भाजून घ्यायचा आहे. अगदी असा तांबूस रंगाचा होईपर्यंत कांदा आपल्याला चांगला भाजून घ्यायचा आहे. कांदा पण जास्त नाही भाजून घ्यायचा, नाही तर मग कसं असा करपट वास येतो मसाल्याला. त्याच्यामध्ये सुद्धा आपल्याला कांद्यामध्ये भाजताना फक्त एकच पळी तेल घालायचं आहे.
आणि तांबूस रंगाचा कांदा हा आपल्याला होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. आता इथं पाहू शकतात कांदा भाजून घेतलेला आहे, नंतर खोबरं सुद्धा भाजून घेतलेलं आहे. खोबरं कांदा काढलेला आणि खोबरं भाजायला घेतानाचा तो व्हिडिओ डिलीट झालेला आहे माझ्याकडून, तर त्यामुळे बघा डायरेक्ट खोबरं हे भाजलेलंच हा व्हिडिओ म्हणजे दाखवण्यात आलेला आहे. आणि आता इकडं बघा, इथं मी ही मिरची भाजून घेतलेली आहे. तर इथं मिरची आपली पूर्ण भाजून घेतलेली आहे, बेडगी मिरची सुद्धा आणि तेजा डिलक्स ही मिरची सुद्धा भाजून घेतलेली आहे. तर आपल्याला ह्या रंगाची अशी भाजून घ्यायची आहे. आणि आता हे आपल्याला मसाले कांडण यंत्रावर आपल्याला बारीक करून आणायचे आहेत. आता याच्यामध्ये आपण कांदा, धने आणि मसाले मिक्स केलेले आहेत. आता हे एका डब्यामध्ये किंवा एखाद्या पिशवीमध्ये भरून आपल्याला हे बारीक करायला न्यायचे आहेत. आणि सर्वात महत्त्वाचं काय करायचं आहे, जे आपण खोबरं किसून भाजलेलं होतं तर ते खोबरं आपल्याला वेगळंच न्यायचं आहे, याच्यामध्ये मिक्स करायचं नाही. तर हे बघा, इथं मी खोबरं एका कॅरी बॅगमध्ये बांधून म्हणजे चालवलेलं आहे आणि आता मी मसाले हे कुटायला घेऊन जाणार आहे. तर इथं बघा, मी एका टोपल्यामध्ये मिरच्या, धने आणि सर्व खडे मसाले, कांदा हे मिक्स करून घेतलेला आहे. आणि बघा बारीक करायला जाताना त्याच्या अगोदर बघा मी काय केलं, तर इथं हळकुंड होते, तर हे हळकुंड सुद्धा आपल्याला त्याच्यामध्ये कुटायला न्यायचं होतं, तर मी ते पण टाकलेलं आहे. आणि इथं पाहू शकतात मी मसाला हा काळा मसाला बघा कांडण यंत्रावरून बारीक करून आणलेला आहे. तर पाहू शकतात किती सुरेख असा रंग आलेला आहे काळ्या मसाल्याला. अगदी गावरान पद्धतीने मी आज मसाला तुमच्याशी म्हणजे रेसिपी शेअर केलेली आहे. तर एकदा तुम्ही नक्कीच या पद्धतीने मसाला बनवून बघा. आणि खोबरं किती टाकलं, कांदा किती टाकला, खडे मसाले किती टाकले, तर अगदी सविस्तरपणे अचूक प्रमाण मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे, तर तुम्ही नक्कीच तिथे बघा. आणि बघा इथं काळा झणझणीत असा गावरान पद्धतीने इथं आपला मसाला तयार झालेला आहे, कलर सुरेख आलेला आहे आणि एकदम असा तेलकट असा हा मसाला होतो आणि भाजी अप्रतिम अशी लागते, भाजीला खूपच अशी तरी येते. तर या पद्धतीने तुम्ही पण एकदा नक्कीच हा काळा मसाला बनवून बघा. आणि या पद्धतीने जर तुम्ही काळा मसाला जर बनवला ना तर तो मसाला जवळपास 1 वर्ष, आणि आपण खडे मसाले जास्त भाजलेले नाही तर त्यामुळे वर्षभर आपला मसाल्याचा जो फ्लेवर आहे तर तो या काळ्या तिखटामध्ये असा टिकून राहतो. आणि बघा मसाला आपल्याला काचेच्या जाड बरणीमध्ये आपल्याला हा मसाला भरून ठेवायचा आहे. तर ही भरणी बघा मी घासून अशी कोरडी पुसून घेतलेली आहे, कोरडी करून घेतलेली आहे. याच्यामध्ये हा मसाला भरून ठेवायचा आणि झाकण लावून हा बंद करून ठेवायचा आहे. तर हा वर्षभर हा काळा मसाला टिकतो. आता जवळपास बघा इथं माझ्या मोठ्या 2 भरण्या भरलेल्या आहेत मसाल्याच्या. तर हा मसाला 1 वर्ष नाही 2 वर्ष असा टिकून राहतो. रेसिपी आवडली असेल प्लीज एक लाईक करा, शेअर करा, Kirtis recipe चॅनलला सबस्क्राईब करा. तर बाय सर्वांना.